Hello friends, Unique Commerce Academy च्या online लेक्चरमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपलं जे स्टँडर्ड 11th आहे, इयत्ता 11वी, यामधील आपली जी फर्स्ट टर्म एक्झामिनेशन आहे, ज्याला आपण म्हणतो मिड टर्म एक्झामिनेशन, प्रथम सत्र परीक्षा, ह्या परीक्षेचा जो काही आपला विषय आहे सब्जेक्ट इकॉनॉमिक्स, ह्या इकॉनॉमिक्स सब्जेक्टचं जे काही Paper Presentation आहे, म्हणजे तुमचा जो काही फर्स्ट टर्म एक्झामचा पेपर आहे, तो पेपरचं जे काही ॲन्सर्स आहे ते ॲन्सर तुम्ही कसे लिहिले गेले पाहिजे आणि ते ॲन्सर कसे एक्सपेक्ट आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. पण त्याआधी मित्रांनो, तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला आधी बघता येईल. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला बोर्डवर एक पेज डिस्प्ले केलेला आहे की ज्यामध्ये तुम्हाला ते जी काही आपली क्वेश्चन पेपर आहे First Semester Exam किंवा फर्स्ट टर्म एक्झामिनेशन, त्याची जी काही ॲन्सर शीट आहे ते ॲन्सर शीट प्रोव्हाइड केली आहे. यावरून तुम्हाला हे समजणार आहे की जो काही आपला फर्स्ट टर्म एक्झामिनेशनचा इकॉनॉमिक्सचा इंग्लिश मिडियमचा पेपर आहे, ह्या पेपरचं ॲन्सर आउट ऑफ मार्क्स आपल्याला मिळायचे असेल तर कशा पद्धतीने लिहिणे एक्सपेक्ट आहे. तर बघा, आपण पहिले समजून घेऊया. सगळ्यात वरती तुम्हाला पहिले सांगितलं आहे क्लास XI means class 11, त्यापुढे फर्स्ट टर्म एक्झामिनेशन म्हणजे ज्याला आपण म्हणतो प्रथम सत्र परीक्षा, त्याखाली म्हटलं आहे सब्जेक्ट इकॉनॉमिक्स आणि त्याखाली म्हटलं आहे ॲन्सर शीट. आता ही एक प्रकारे ॲन्सर शीट आहे, पण यावरून तुम्हाला हे समजणार आहे की आपला जो काही फर्स्ट टर्म एक्झामिनेशनचा इकॉनॉमिक्सचा पेपर आहे त्या पेपरचं प्रेझेंटेशन किंवा त्या पेपरचं ॲन्सर कसं एक्सपेक्ट आहे, म्हणजेच Paper Presentation कसं असणार आहे. पुढे त्याच्या शेजारी म्हणजे मार्क्स 50 आणि टाईम दिला आहे 2 hours 30 minutes, means 2 तास 30 मिनिटे आपल्या पेपरचा वेळ आहे आणि आपल्या पेपरचे मार्क्स आहे 50. तर समजून घ्या. पुढे बघा, तुम्हाला त्यांनी काही इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे, त्या पहिले आपल्याला समजून घ्यायचे आहे. ज्यावेळेस आपल्या हातामध्ये, तुमच्या हातामध्ये क्वेश्चन पेपर येईल, आधी सर्वात आधी तुमच्या इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन जे आहे ते रीड करायचे, म्हणजे ते वाचून घ्यायचे आहे. त्यामध्ये बघा काय म्हणले, first all questions are compulsory, म्हणजे जे काही सर्व प्रश्न तुम्हाला दिलेले आहे प्रश्नपत्रिकेमध्ये, क्वेश्चन पेपरमध्ये, ते सर्व सोडवणे काय कंपल्सरी आहे, बंधनकारक आहे. पुढे सेकंड बघा, draw table diagram wherever necessarily. मी इथे सांगताय की आवश्यक तिथे तुम्ही जे काही आकृती असेल तुम्हाला विचारलेली असेल किंवा काही तक्ता वगैरे दिला असेल तर ते काढायचं आहे. त्या थर्ड नंबर आहे figure to the right indicate full marks. Figure to the right indicate full marks म्हणजे तुमची जी काही उजवी बाजू आहे त्याच्या बाजूला जे काही आकडेवारी दर्शवले आहे ते तुमचे मार्क्स आहेत ते तुम्हाला सांगताय. आणि फोर्थ आहे write answer to the all main questions on new page. ते काय सांगताय, write answers to all main questions on new page, म्हणजे ते सांगताय की नवीन जो काही तुमचा प्रश्न असेल, जसं क्वेश्चन नंबर 1 नंतर new question, question number 2, question number 2 A नंतर न्यू क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 3, या नवीन प्रश्नाची सुरुवात कुठे करायची आपल्याला, नवीन पानावर करायची, न्यू पेजवर न्यू क्वेश्चन आपल्याला स्टार्ट करायचं ते सांगताय. आता बघा question number 1A complete the correlations. Complete the कोरिलेशन्समध्ये बघा 5 मार्क्ससाठी कंप्लीट the correlations आपल्याला आहे. त्यामध्ये फर्स्ट बघा, Natural science, natural science, exact science. आपलं फर्स्ट आहे नॅचरल सायन्स, एक्झॅक्ट सायन्स आणि त्यापुढे बघा सोशल सायन्स आणि रेडमध्ये दिलेले ॲबस्ट्रॅक्ट सायन्स. ते रेडमध्ये जे आन्सर आहे ॲबस्ट्रॅक्ट सायन्स, ते त्याचं उत्तर आहे. रेडमध्ये दिलेलं आहे तुम्हाला ॲबस्ट्रॅक्ट सायन्स, ते काय असणार आहे? त्या फर्स्टचं आन्सर असणार आहे. त्यानंतर सेकंडमध्ये तुम्ही बघितलं अर्थशास्त्र कौटिल्य, अर्थशास्त्र Kautilya, wealth of nation dash Adam Smith. तिथे काय असणार आहे? ॲडम स्मिथ. म्हणजे जे रेडमध्ये जे तुम्हाला सांगितलेलं आहे ॲडम स्मिथ, ते आन्सर आहे. त्यानंतर थर्डमध्ये primary functions of money, medium of exchange, primary function of money, medium of exchange, secondary function, transfer of value. ते सांगताय जर primary function medium of exchange असेल तर सेकंडरी फंक्शन डॅश. मग तुम्हाला सेकंडरी फंक्शन तिथे लिहायचं होते, त्याचं आन्सर असणार होतं ट्रान्सफर ऑफ व्हॅल्यू. ते त्याचं आन्सर आहे, त्याला रेड इंडिकेट केलेलं आहे. त्यानंतर fourth number, divisibility smaller denomination, divisibility smaller denomination dash easy to carry from one place to another, easy to carry from one place to another. त्याचं आन्सर काय आहे? पोर्टॅबिलिटी. पोर्टॅबिलिटी बघा रेडमध्ये तुम्हाला इंडिकेट केलं, त्याचं आन्सर आहे विथ अंडरलाईन आहे. आणि फिफ्थ नंबर बघा, commodity money shells dash credit card. आता कमोडिटी मनी मीन्स सेल्स आहे, शेल्स आहे, तर dash credit card means credit card काय आहे? प्लॅस्टिक मनी आहे. मग आन्सर काय असणार आहे? Plastic money. तुम्हाला त्याच्यामध्ये 5 सब क्वेश्चन होते आणि मार्क्स किती होते? 5 मार्क्स. त्यानंतर क्वेश्चन नंबर 1मध्ये बी बघा, find the odd word out. आता ऑड वर्ड आउट म्हणजे काय की वेगळा शब्द ओळखा आपण ज्याला म्हणतो, find the odd word out. त्यामध्ये पहिलं बघा, land distribution capital labour, land distribution capital labour. आता तुम्ही बघितलं फॅक्टर ऑफ प्रोडक्शन, त्याच्यामध्ये लँड आहे, लेबर आहे, एंटरप्रेन्योर आहे. आता डिस्ट्रीब्युशन त्याच्यामध्ये येत नाही, म्हणजे डिस्ट्रीब्युशन काय आहे? ऑड वर्ड आहे, म्हणजे डिस्ट्रीब्युशन त्याचा आन्सर असणार आहे. सेकंड बघा, gold shells silver copper, gold shells silver copper. आता तुम्ही बघा गोल्ड सिल्वर कॉपर हे मेटॅलिक मनीमध्ये येतं आणि जे काही सेल्स आहे, शेल्स कशामध्ये येतं? कम्युनिटीमध्ये येतं, म्हणजे ते काय असणार आहे? शेल्स काय असणार आहे आपलं? ऑड वर्ड असणार आहे. थर्ड नंबर बघा, डिव्हिजिबिलिटी, ड्युरेबिलिटी, त्यानंतर पोर्टेबिलिटी, प्लॅस्टिक मनी. याच्यामध्ये आता तुम्ही जर बघितलं तर आपला जो चॅप्टर नंबर सेकंड आहे क्वालिटीज ऑफ मनी, जो आपला टॉपिक आहे त्यामधला पार्ट आहे qualities of money. Qualities of मनीमध्ये बघा डिव्हिजिबिलिटी येतं, ड्युरेबिलिटी येतं, त्यानंतर पोर्टेबिलिटी येतं आणि प्लॅस्टिक मनी त्यामध्ये येत नाही, म्हणजे हे काय आहे? ऑड वर्ड आहे, ते त्याचा आन्सर आहे. Fourth number quartile, deciles, percentiles, mode. आता क्वार्टाइल्स, डिसाइल्स आणि त्यानंतर पर्सेंटाइल्स हे आपल्या चॅप्टर नंबर 3मध्ये येतं, पण मोड पण चॅप्टर नंबर 3मध्ये पण ते सेपरेट आहे, ऑड आहे, म्हणजे मोड आन्सर असणार आहे. आणि फिफ्थ नंबर बघा, बारामती, मुंबई, पुणे, नाशिक. आपला चॅप्टर नंबर 4 आहे. चॅप्टर नंबर 4मध्ये आपण जे बघितलं होतं की जे काही ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिपार्टमेंट आहे, मेन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिपार्टमेंट, त्यामध्ये आपण बघितलं होतं कोण कोण येतं, मुंबई येतं, पुणे येतं, नाशिक येतं, म्हणजे रेव्हेन्यू डिपार्टमेंट 6 जे काय आपले रेव्हेन्यू डिपार्टमेंट्स आहे महाराष्ट्राचे 6 रेव्हेन्यू डिपार्टमेंट्स, त्यामध्ये मुंबई आहे, पुणे आहे, नाशिक आहे, पण बारामती त्याच्यामध्ये येत नाही, म्हणजे ते ऑड आहे, म्हणून बारामती त्याचा आन्सर असणार आहे. पुढे बघा question number 2A, Identify and explain the concept from the given illustration. Identify and explain the concept from the given illustration. त्यानंतर खाली दिलेली जी काही कन्सेप्ट आहे, संकल्पना आहे, खाली दिलेली संकल्पना तुम्हाला संकल्पना ओळखायची आणि ती स्पष्ट करायची, म्हणजे ती एक्सप्लेनेशन करायची. पहिले तुम्हाला ती फाइंड आउट करायची काय आहे संकल्पना आणि नंतर ती काय करायची, एक्सप्लेनेशन करायचं. आन्सर पण त्याच्यामध्ये सांगितलं बघा. पहिलं आपण त्या क्वेश्चन समजून घेऊया. As per the data for financial year 2018-19, the country's production of goods and services increase by 20%. आता पर्टिक्युलरली क्वेश्चन आहे, स्पेसिफिक क्वेश्चन आहे, याचं आन्सर समजून घेताना बघा आन्सर, त्या आन्सरमध्ये फर्स्ट इकॉनॉमिक ग्रोथ, म्हणजे ही कन्सेप्ट पहिले आयडेंटिफाय केली. आयडेंटिफायमध्ये आपल्याला काय समजलं की कन्सेप्ट कशाची आहे, इकॉनॉमिक ग्रोथ. साहजिक आहे तुम्हाला पर्सेंटेज दिले म्हणल्यावर त्याची ती ग्रोथ इन्क्रीज झालं म्हणजे ग्रोथ झाली ना, म्हणजे इकॉनॉमिक ग्रोथ. आणि बघा त्याचं एक्सप्लेनेशन पुढे दिलं आहे, economic growth means an increase in the real national income of the country. In the above illustration, since the country production of goods and services has increased, it is rightly said to be economic growth. Then second number बघा, to facilitate research in robotic technology, Japan has invested 1000 crores in India. जपानने काय केलं, 1000 crores इंडियामध्ये इन्व्हेस्ट केले. आता त्याचा ॲन्सर बघा काय झाले. ॲन्सरमध्ये काय आहे, लिबरलायझेशन. ही कन्सेप्ट कशाची आहे, जर अदर कंट्री आपल्या कंट्रीमध्ये इन्व्हेस्ट करते बसे लिबरलायझेशन. आणि पुढे डॅश म्हणून foreign direct investment. Foreign direct investment means काय करते, अदर जी कंट्री आहे ती कंट्री आपल्या इंडिया कंट्रीमध्ये पैसे इन्व्हेस्ट करते, म्हणजे FDI आहे, त्याला आपण म्हणतो फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट. पुढे बघा त्याचं explanation, due to the Liberalisation Act of 1991, foreign direct investment become easy in the Indian industrial sector. This led Japan to invest rupees 1000 crores in India. The FDI inflow in Maharashtra till September 2017 was rupees 6,11,760 crores. 6,11,760 crore. ते एक्सप्लेनेशन तुम्हाला त्या पर्टिक्युलर पॉईंट दिले, म्हणजे FDI. याच्यामध्ये मेन काय आहे तुम्हाला फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट. या टाईप तुम्हाला क्वेश्चन नंबर 2A लिहायचा आहे. तर क्वेश्चन नंबर 2B आहे, distinguish between any 2A, 4 marks आहे. त्यामध्ये बघा आता डिस्टिंग्विश बिटवीनचा फॉर्मॅट आहे पर्टिक्युलर. त्यामध्ये पहिलं बघा metallic money and plastic money. पहिलं डिस्टिंग्विश काय आपलं metallic money and plastic money. त्यामध्ये बघा serial number, points, metallic money, plastic money हा पर्टिक्युलर फॉर्मॅट आहे. तुम्ही पेपरमध्ये ओनली प्लॅस्टिक मनी आणि मेटॅलिक मनी जर लिहिलं आणि तुमचा आन्सर प्रॉपरली एक्सप्लेनेशन राईट आहे, पण तुम्हाला मार्क 0 मिळतील. कारण की आपला फॉर्मॅट काय सांगतोय की सिरियल नंबर, पॉईंट्स आणि मग सब पॉईंट. म्हणजे याचं सिरियल नंबर, पॉईंट्स, पॉईंट्समध्ये काय येणार आहे, समजा फर्स्ट मिनिंग असेल, जनरली एक्झाम्पल एखादी पर्टिक्युलर कन्सेप्ट असेल, टाईप्स असेल, या टाईपचे तुमचे पॉईंट असतील आणि पर्टिक्युलर जे काही समजा मेटॅलिक मनी, मेटॅलिक पॉईंटचं एक्सप्लेनेशन असणार आहे. तर बघा समजून घेऊ आपण. सिरियल नंबरमध्ये फर्स्ट आहे, पॉईंट्समध्ये मिनिंग, मेटॅलिक मनीमध्ये बघा metallic money use durable metal such as gold. आणि प्लॅस्टिक मनीमध्ये बघितलं तुम्ही, plastic money is easy to use in transaction due to advance technology.
त्यानंतर सेकंड एक्झाम्पल, पॉईंटमध्ये सेकंड एक्झाम्पल, मेटॅलिक मनीमध्ये gold, silver, bronze, nickel etcetera आणि प्लास्टिक मनीमध्ये डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड. म्हणजे तुम्हाला एक्झाम्पल सांगायचे कोणते प्लास्टिक मनी असतात आणि कोणते मेटॅलिक मनी असतात. हे असंच अशा पद्धतीने तुमचा जर डिस्टिंग्विश असेल तर तुम्हाला आउट ऑफ मार्क डिस्टिंग्विशमध्ये मिळतील. Second, economic growth and economic development. Serial number points, economic growth, economic development. Serial नंबरमध्ये फर्स्ट पॉईंटमध्ये फर्स्ट मिनिंग. फर्स्ट पॉईंट मित्रांनो, फर्स्ट पॉईंट कंपल्सरी मिनिंग घेतला तरी तुम्हाला मार्क्स मिळणार, पण पॉईंट लिहिणं कंपल्सरी आहे. तुम्ही पॉईंटचा कॉलम घेतला नाही आणि डायरेक्टली मिनिंग लिहिलं तुम्हाला मार्क्स मिळणार नाही. त्यामुळे तुमचं सिरियल नंबर पॉईंट कंपल्सरी पाहिजे. त्यामध्ये बघा इकॉनॉमिक ग्रोथमध्ये economic growth means an increase in the real national income of the country. Economic डेव्हलपमेंटमध्ये economic development indicates economic growth plus progressive changes in certain important variables which determine well-being of the people. Second concept, this concept is narrow and quantitative. म्हणजे ही जी कन्सेप्ट आहे, कोणती कन्सेप्ट आहे, इकॉनॉमिक ग्रोथ ही कशी आहे ते सांगितलं त्यांनी. This concept is narrow and quantitative आणि इकॉनॉमिक डेव्हलपमेंटमध्ये this concept is broader and qualitative. म्हणजे इकॉनॉमिक डेव्हलपमेंट क्वालिटेटिव्ह कन्सेप्ट आहे आणि इकॉनॉमिक ग्रोथ जी आहे ती क्वांटिटेटिव्ह आहे. पुढे question number 3, answer the following. आता आन्सर the following हे मेन क्वेश्चन्स आहे, ब्रॉड क्वेश्चन आहे, त्याचं आन्सर पर्टिक्युलरली समजून घ्या. Any 2 8 marks. First question आहे, what is production, state its factors of production. Question काय आहे, पहिले क्वेश्चन समजून घ्यायचा. What is production, what is production and states its factors of production. आता बघा पहिले प्रोडक्शन आहे. Production is creation of utility. Production is creation of utility. There are 4 factors of production such as land, labour, capital and entrepreneur. म्हणजे फॅक्टर त्यांनी सांगितले कोणते 4. आता मी एक्सप्लेनेशन प्रॉपर करत नाही, तुम्हाला सांगतोय समजून की फॅक्टर ऑफ प्रोडक्शन. पहिले तुम्ही प्रोडक्शनची इन्फॉर्मेशन लिहिली, what is production. Next point, next part, part second, factors of production. First point, first land. तुम्हाला बघा ब्रॉड केला आहे, बोल्ड केला आहे पॉईंट फर्स्ट लँड आणि त्या पॉईंटचं एक्सप्लेनेशन बघा. एक लाईन मी तुम्हाला पहिले रीड करून दाखवतो. Land in economics is a wide term. Land in economics is a wide term. It is a natural factors of production, any natural resources that is available on. ह्या टाईपचं तुमचं एक्सप्लेनेशन त्या लँडचं असणार आहे. सेकंड बघा लेबर. लेबरमध्ये पण labour is a human factor of production, any physical or mental effort undergone during the process of production. हे तुमचं लेबरचं एक्सप्लेनेशन आहे. थर्ड आहे capital. Capital is a produce means for further production. It is a man made factor of production which earns the new reward in the form of interest. ते एक्झाम्पल तुम्हाला दिले. आणि फोर्थ नंबर बघा entrepreneur. Entrepreneur is the organizer who is a real captain of the industry. He is a special kind of labor who gets the work done to To earn the reward of profit in the process of production. ह्या टाईप तुमचं क्वेश्चन नंबर 3चा आन्सर असेल तर तुम्हाला आउट ऑफ मार्क्स इथे मिळतील. त्यानंतर बघा, सेकंड नंबर आहे calculate D4 and D8 from the given data. मित्रांनो, एक गोष्ट समजून घ्या, चॅप्टर नंबर 3 जो आहे पार्टिशन व्हॅल्यू, या चॅप्टर नंबर 3चे जे ऑल क्वेश्चन आहे त्याचे मार्क्स आउट ऑफ आजच तुम्ही करून टाका, खूप सिम्पल टॉपिक आहे. त्यांनी काय सांगितलं आहे, calculate D4 and D8 from the given data. तुम्हाला क्वेश्चन दिला आहे बघा, नंबर दिले 10, 15, 7, 8, 12, 13, 14, 11, 9, हे तुमचे नंबर्स आहे, म्हणजे हा क्वेश्चन आहे. आता सोल्युशन बघा, सोल्युशन मीन्स अँसर्स. सोल्युशनमध्ये बघा, पहिले first step, arrange the data in ascending order. Arrange the data in ascending order. मग तुमच्या इकडे ज्या काही संख्या आहेत, वरती तुम्हाला नंबर दिले, ती संख्या चढत्या क्रमाने मांडायची आणि पहिले सगळ्यात छोटी संख्या घ्यायची, मग त्याच्यापेक्षा थोडी बिग बिग करत ॲक्च्युली तुम्हाला लार्जपर्यंत जायचं आहे. तर बघा 10, 15, 7, 8, 12, 13, 14, 11, 9चं बघा असेंडिंगमध्ये 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, सगळ्यात फर्स्टला स्मॉल आहे बघा आणि सगळ्यात लास्टला लार्ज आहे, म्हणजे स्मॉल टू लार्ज, म्हणजे छोट्यापासून मोठ्याकडे आपण जनरली म्हणूयात. पुढे बघा, आता आपल्या पहिले D4 calculate करायचं, त्याचा फॉर्म्युला आहे D4 size of 4, म्हणजे D4 असेल तर साईज ऑफ 4 यूज करायचं, D3 असेल साईज ऑफ 3, D7 असेल साईज ऑफ 7, D9 असेल साईज ऑफ 9, D11 असेल size of 11. Size of 4 in bracket n plus 1, n plus 1. आता अपॉन या 1 अपॉन, ॲक्च्युली ते प्रिंट करताना प्रिंट होत नाही, upon 10th observation, upon हा. Next line D4 size of 4. आता एन मीन्स ऑब्झर्वेशन, किती ऑब्झर्वेशन तुमच्याकडे संख्या 9, 9 plus 1 upon 10th observation, D4 size of 4 10 upon 10th observation, D4 size of 4 multiply by 1 into 1th observation means D4 size of fourth observation. आता तुम्ही जे असेंडिंग ऑर्डर म्हणजे नंबर्स लिहिले, म्हणजे फोर्थ ऑब्झर्वेशन तुम्ही जर बघितलं 7, 8, 9, 10, फोर्थ ऑब्झर्वेशन तुमचं 10th आहे, म्हणजे D4 is equal to 10. आता नेक्स्ट सेम करायचं तुम्हाला D8, D8 size of 8 n plus 1 upon 10 observation. Next D8 size of 8 9 plus 1 upon 10 observation, D8 size of 8 10 upon 10 observation, D8 size of 8 into 1. Actually D4 मध्ये आपण 4 इंटू 1 केलं तर D8 मध्ये 8 into 1 observation, D8 size of 8th observation. तुमचं 8th observation तुम्ही बघितलं, तुमच्या असेंडिंग ऑर्डरमध्ये 8 नंबरचं ऑब्झर्वेशन 14 आहे, म्हणजे 8 नंबरचं ऑब्झर्वेशन आपलं काय असणार आहे 14. त्यानंतर नेक्स्ट तुम्ही जर पुढे बघितलं तर पुढे बघा, त्यानंतर question number 4, state with reasons. State with reasons whether you agree or disagree with the following statement. आता इथे काय, state with reasons whether you agree or disagree with the following statement. तुम्हाला खाली त्यांनी काही प्रश्न दिलेला आहे, त्यामुळे तुम्हाला पर्टिक्युलर जो क्वेश्चन आहे तो ॲग्री आहे की डिसॲग्री आहे. तर पर्टिक्युलर क्वेश्चन जर आपण कसं ट्रू ऑर फॉल्स घेतो, जर फॉल्स असेल तर डिसॲग्री यूज करायचं आहे, ट्रू असेल तर ॲग्री यूज करायचं आहे. आता जर ॲग्री आहे तुम्ही आन्सर केलं, समजा पर्टिक्युलर क्वेश्चन तुम्ही आन्सर केलं ॲग्री, वाय का ते ॲग्री आहे, तुम्ही आन्सर लिहिलं डिसॲग्री, वाय का डिसॲग्री आहे, त्याचे तुम्हाला जे रिझन पण लिहायचे. तर आपण आन्सर फॉर्म्युला मी तुम्हाला दिलेला आहे, तर समजून घेऊया. फर्स्ट बघा, value in use and value in exchange are the same. Value in use and value in exchange are the same. Statement means agree disagree statement, disagree म्हणजे हे रॉंग आहे. Value in use and value in exchange हे काय रॉंग आहे, डिसॲग्री आहे. रिझन्स, मग आता का डिसॲग्री ते रिझन्स बघा. फर्स्ट आहे, value in use refers to the usefulness of a commodity, air, water, sunshine etcetera have high value in use. Second, they are basically free goods. Third, value in exchange means the value of a commodity expressed in terms of money, that price of a commodity, example car, TV, computers. And fourth, value in exchange as they command a price, common price, they are called economic goods. Thus value in use and value in exchange is not the same. ते सांगताय की व्हॅल्यू इन चेंज यूज आणि व्हॅल्यू इन एक्सचेंजची व्हॅल्यू काय असते, not a same, ती सेम नसते, त्याची प्राईस वेगवेगळी असते. आणि सेकंड बघा, त्याच्यामध्ये second, there are no difficulties in barter system. There are no difficulties in barter system. मला सांगा बार्टर सिस्टीम डिफिकल्टी आहेच का नाही? आहेत. पण नो डिफिकल्टीज म्हणजे हे काय, डिसॲग्री. त्याच्यामध्ये तुम्ही स्टेटमेंट बघितलं डिसॲग्री, रिझन्स, त्याचे तुम्हाला आता एक्सप्लेनेशन दिले ते आता मी रीड करणार नाही, तुमच्या लक्षात येईल. लॅक ऑफ डबल कोइन्सिडन्स आहे of wants, lack of double coincidence of what barter exchange cannot take place, त्यात बार्टरचं ते एक्सप्लेनेशन दिलं आहे. आता सेकंड बघा, lack of common measure in value in the barter system, ते सेकंड एक्सप्लेनेशन. थर्ड बघा, the problem of storage, there was the problem of storage under. आणि fourth number, the problem of divisibility, there was the problem of divisibility when it was a bulky commodity. Example तुम्हाला त्यांनी दिलेलं आहे एक्सचेंज ऑफ राईस वगैरे. तर हे काय आहे तुमचे बार्टर सिस्टीमच्या डिफिकल्टीज आहे. आपण ज्यावेळेस टॉपिक शिकलो होतो की जर पर्टिक्युलर ए पर्सनने बीकडे जर बार्टर सिस्टीमद्वारे जर मिल्क प्रोव्हाइड केलं आणि जर बीला नीड असेल समजा राईसची, तर एकडे राईस असेल तर तिथे काय ती एक प्रकारची अडचण आहे, तो एक अडथळा, बॅरियर्स आहे. पुढे बघा, क्वेश्चन नंबर 4 तुम्हाला क्लिअर झाला असेल की पहिले स्टेटमेंट आणि मग means next reasons. Question number 5, study the following table, figure, passage and answer the question given below. ते म्हणताय की जे काही खाली जे प्रश्न दिले आहे ते प्रश्न जे काही टेबल त्यावरून प्रश्नाचे उत्तर द्यायचे. टेबल, फिगर, आकृतीवरून तुम्हाला काही क्वेश्चन त्यांनी विचारलेले असतील आणि त्याची तुम्हाला उत्तर द्यायची. पहिले बघा, एक तुम्हाला चार्ट आहे, marks number of student 10, 20, 30, 40, 50. मार्क्समध्ये 10, 20, 30, 40, 50. Number of student नंबर ऑफ स्टुडंटमध्ये तुम्हाला दिले बघा 134786. नंबर ऑफ स्टुडंटमध्ये किती आहे? 134786. सेम करा. पहिलं त्यांनी सांगितलं आहे बघा, तुम्हाला काय सांगितलं आहे? Write the formula of Q1 and Q3. Write the formula of Q1 and Q3. Answer. आता तुम्हाला फॉर्म्युला याचा Q1 आणि Q3चा फॉर्म्युला. Q1चा formula size of 1 n plus 1 upon 4 तो ऑब्झर्वेशन. आता क्वार्टरला आपण फोर्थ यूज करतो, डिसाईलचा 10 यूज करतो, पर्सेंटाईलला 100 यूज करतो अपॉनमध्ये, हे लक्षात ठेवायचे. सेकंड बघा, Q3 size of 3, size of 3 n plus 1 upon fourth observation. Question number second, find out the cumulative frequency means CF, cumulative frequency of the last value in the above data. तुम्हाला जो काही वरती डाटा दिलेला आहे चार्टमध्ये, त्याची तुम्हाला क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी काय करायची, फाइंड आउट करायची. तर answer cumulative frequency 38. Cumulative frequency means आता लास्ट आहे ना, लास्टची cumulative frequency means total frequency. तुम्ही जर टोटल फ्रिक्वेन्सी केली तर तुम्हाला बघा 13 plus 4 17, 17 plus 7 24, 24 plus 8 32 plus 6 38. तुमचा आन्सर 38 आहे बघा. Question number 3, find out the value of n in the above data. आता n means total frequency. Total frequency आपली 38 आहे, म्हणजे आन्सर काय असणार आहे? 38. आणि 4, find out the median of the above data. Find out the median. Median means middle of the above data. आता मीडियन काय असणार? 10, 20, 30, 40, 15चा मीडियन 30. मग आन्सर काय असणार आहे? Median 30. Next second, Ganesh travel to the mall by bus. He gave the conductor rupees 10 coins for the ticket. He purchased many commodities from the mall at the billing counter. He gave his credit card for payment, but the billing clerk informed him that only debit cards were accepted. Since Ganesh had forgotten his debit card at home, he offered to make payment by cash. हा तुम्हाला पर्टिक्युलर त्यांनी चार्ट दिला आहे की जो आता मी रीड केला आणि या चार्टवरून तुम्हाला काही पर्टिक्युलर त्यांनी क्वेश्चन्स विचारलेले आहेत, त्याचे तुम्हाला उत्तर द्यायचे आहे. Question number first, identify the types of money use in the information. ते सांगताय की वरील इन्फॉर्मेशनमध्ये की जे काही मनी त्यांनी यूज केलं आहे त्याचे टाईप्स कोणते. मग बघा ॲन्सरमध्ये types of money use in the above information are plastic money. Plastic मनीमध्ये कोण आहे? Credit card and debit card. आणि सेकंड पेपर मनी, त्यामध्ये टोकन कॉईन मीन्स कॉईन्स. त्यानंतर question number 2, explain any two of them. Answer any two of them, त्याच्यामध्ये पेपर मनी आणि बँक मनी त्यांनी एक्सप्लेनेशन केलं आहे. पेपर मनी बघा, it is substitute for metallic money. Paper money metallic money substitute आहे. It consist of paper currency which is issued by the central bank of the country. तुम्हाला ते पर्टिक्युलरली तिथे पेपर मनीची कन्सेप्ट लिहायची. आणि सेकंडमध्ये बघा bank money, it is also called credit money. It refers to the deposit that are in the form of cash save by the people. आणि त्याचं ते बँक मनीचं एक्सप्लेनेशन आहे. आणि नेक्स्ट इथे 5 नंबरचा क्वेश्चन तुमचा एंड झाला. आणि क्वेश्चन नंबर 6, Question number 6, answer in detail, any one, 8 marks. किती मार्क्स आहे आन्सर इन डिटेलला? एनी वन, 8 मार्क्स. समजून घेऊ आपण answer in detail. First, what is money and explain the types of money. आता तुमचा क्वेश्चन काय आहे? What is money and explain the types of money. आता क्वेश्चन ब्रॉड आहे, याचा आन्सर एक्सपेक्ट कसं आहे ते समजून घ्या. तुमची स्टार्टिंग, आन्सरची स्टार्टिंग इंट्रोडक्शन झाली पाहिजे. बघा, तुम्हाला रेडमध्ये इंट्रोडक्शन सांगितलं आहे. The concept of money is an important concept which has brought about a revolutionary change in the economic life of human beings. Various goods and services are bought and sold with the help of money to satisfy human wants. He particularly मनीची इंट्रोडक्शन आहे. तुम्हाला याच्यामध्ये इंट्रोडक्शन कंपल्सरी लिहायचं आहे. तुम्ही ते इंट्रोडक्शन आणि मिनिंग त्यामध्ये मेन्शन केलं आणि directly what is money and types of money start केलं तर तुम्हाला इथे आउट ऑफ मार्क्स मिळत नाही. पुढे बघा मिनिंग. मिनिंगमध्ये various goods and services are bought and sold with the help of money to satisfy human wants. Modern economy is dependent on money. Money which is in circulation today was created to reduce the difficulties of barter system. ते पर्टिक्युलर त्याचं मिनिंग सांगितलं आहे. आणि पुढे डिफिनेशन्स. डिफिनेशन्समध्ये आता definition means what is money. Money is anything that is generally acceptable as a means of exchange and at the same time acts as a measure and a store of value. आणि next fourth point, types of money. Types of मनीमध्ये बघा तुम्हाला फर्स्ट दिलं आहे animal money. In proto historic period animal money was used as a means of exchange, example cow, sheep, goat. त्यानंतर सेकंड आहे कमोडिटी मनी. आता मी पॉईंट फक्त रीड करतोय. सेकंड आहे कमोडिटी मनी, त्यानंतर थर्ड आहे पेपर मनी, फोर्थ नंबर आहे मेटॅलिक मनी, फिफ्थ नंबर आहे प्लॅस्टिक मनी आणि सिक्स नंबर आहे इलेक्ट्रॉनिक मनी. तुम्ही पॉईंट 6 जर लिहिले तरी तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळू शकतं, कारण तुम्हाला इंट्रोडक्शन, मिनिंग, डेफिनेशन कंपल्सरी जरी तुम्हाला विचारलेलं नसेल, क्वेश्चनमध्ये सांगितलेलं नसेल तरी तुम्ही कंपल्सरी इंट्रोडक्शन, मिनिंग, डेफिनेशन त्यामध्ये मेन्शन करायची आहे, लिहायची आहे. आणि त्यानंतर पर्टिक्युलर स्पेसिफिक जो काही क्वेश्चन असेल, मग फीचर्स ऑफ असेल, टाईप्स ऑफ असेल, तो क्वेश्चन टाईप तुम्हाला त्यामध्ये मेन्शन करायचा आहे. त्यानंतर नेक्स्ट म्हणलं आहे बेस्ट ऑफ लक. आता फर्स्ट सेमिस्टर जी काही एक्झाम आहे त्या एक्झामसाठी सर्व स्टुडंटला तुम्हाला बेस्ट ऑफ लक आहे. अशा पद्धतीने तुमचा जो काही पेपर होता इकॉनॉमिक्सचा First Term Examination, त्या इकॉनॉमिक्सचा पेपर अशा पद्धतीने तुम्ही लिहिला, तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळते ना. त्याचं मेन म्हणजे तुमचं प्रेझेंटेशन खूप इम्पॉर्टंट आहे. त्यासाठी तुम्हाला त्यांनी काही सुरुवातीला तुम्हाला सूचना सांगितलेल्या होत्या, त्या तुम्ही प्रॉपरली यूज केल्या तर तुम्हाला, मला तरी असं वाटतं तुम्हाला पेपर खूप इझी जाईल आणि आउट ऑफ मार्क्स तुम्हाला मिळतील. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.